इतकं सुंदर वेल आलेलं आहे या अशा पानांचं. बघू शकता किती छान ग्रीन फ्रेश कलरची पानं आहेत आणि त्यांच्याकडनंच मी घेऊन आलेली आहे, कारण आता देवपूजा करायची आणि सगळे जे देव आहेत ते पानांवर बसवायचे आहेत, कारण आज घटस्थापना. हा पोरगा ना खरंच खूप वेगळा आहे, म्हणजे त्याला इतकी समज आहे ना त्याच्या वयाच्या मानाने. स्वतःच पसारा घालतो, स्वतः आवरून ठेवतो, काही सांडवलं तर स्वतःच भरून ठेवतो आणि आमचं काही खाणं पिणं झालं की प्लेटही स्वतः आमच्या हातातून घेतो, आत नेऊन ठेवतो. म्हणजे मनाने इतकं काम करतो ना तो की बस.
नको गो दाबू माझ्या बाळा पाय माझे, नको गो नको रे, नको रे माझे पाय दाबू बाबू. <laughs>
हाय माझ्या मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळेजण? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे मनापासून स्वागत करते. आज आहे घटस्थापना, त्याच्यामुळे सगळ्यांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजपासून बऱ्याच जणींचे उपवास चालू असतील आणि नऊ दिवस उपवास असतील, तर सगळ्यांनी तब्येतीची काळजी घेऊन उपवास व्यवस्थित करा. तर आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. बघू शकता घरभर पसारा आमचा. हे जे खेळण्यांचं कपाट आहे ना, हे पहिलं बेडरूममध्ये असायचं आणि आता मी ते बाहेर आणले फिश टँकसाठी, तर त्याच्यामुळे काय अगस्त्यला आयती संधीच मिळालेली आहे. जे काय अशा बॉक्समध्ये खेळणी जी काही भरलेली आहे ती सगळी काढायची, सगळ्या घरभर पसरवायची आणि खेळत बसायचं. आणि मी पण काही त्याला असं अडवत नाही, खेळू देते आणि मग नंतर पुन्हा सगळं जेव्हा तो झोपतो तेव्हा पुन्हा सगळी खेळणी भरून ठेवायची, किंवा जेव्हा आमच्या कामाला बाई येतात तर त्यासुद्धा सगळी खेळणी भरून ठेवतात आणि मग झाडून पुसून वगैरे करतात. कारण आता काय ही खेळणी अजून तो दोन वर्ष खेळेल, मग काय खेळणार नाही. आणि सगळी तुटकी मुटकी खेळणी बघू शकता तुम्ही, सगळं काही ना काहीतरी असं म्हणजे तू एकदम प्रॉपरली तुटलेली नाही आहे, पण अस्ताव्यस्त खेळणी आहे. तर असं अगस्तीचं काहीतरी महत्त्वाचं काम चाललंय, तर बघू शकता तुम्ही सगळीकडे डस्टिंगचं काम चाललंय त्याचं. फरशी पुसतोय, टेबल पुसतोय सकाळी सकाळी, आहे ना बाबू? दाखव काय काय काम करतो तू. फरशी कशी पुसतो, कशी पुसतो फरशी? हां, आणि टेबल कसं पुसतो दाखव, टेबल टेबल दाखव पुसून. अरे वा, <laughs> स्वतःच घेतलंय आणि त्याचीच पॅन्ट आहे ती, चांगली पॅन्ट आहे, पडली होती ती, उचलली आणि पहिली त्याची चेअर पुसायला घेतली. मी म्हटलं काय करतोय, तर मला म्हटलं मी पुसतोय. मग चेअर झाली पुसून, मग काही ना काहीतरी असं पुसायला लागलं वरच्यावर, टेबल पुसतोय, फरशी पुसतोय. हा पोरगा ना खरंच खूप वेगळा आहे, म्हणजे त्याला इतकी समज आहे ना त्याच्या वयाच्या मानाने. स्वतःच पसारा घालतो, स्वतः आवरून ठेवतो, काही सांडवलं तर स्वतःच भरून ठेवतो आणि आमचं काही खाणं पिणं झालं की प्लेटही स्वतः आमच्या हातातून घेतो, आत नेऊन ठेवतो. म्हणजे मनाने इतकं काम करतो ना तो की बस. आणि त्याचे छोटे मोठे क्लिप्स तुम्ही बघताच.
की त्याला शेप्स वगैरे ओळखायला येतात, म्हणजे अभ्यासामध्ये हुशार दिसतोय आत्ता तरी, अजून शाळेला जात नाही, माहिती नाही कसं आहे. आणि खूप लवकर कॅच कॅच करतो तो गोष्टी आणि कामं पण घरामध्ये खूप असं करू लागतो, है ना बाबू. आणि डान्समध्ये पण खूप हुशार आहे बरं का. मी तुम्हाला छोटीशी क्लिप ॲड करेल या व्हिडिओमध्ये आजच्या, की कसा डान्स करतो आमचा अगस्त्य, खूप छान डान्स करतो है ना बाबू. हां, आणि अंकल आंटींना सांग आपला एक फिश मेला. फिश मेला, पण अंकल आंटींना आपला फिश टँक दाखवूया. परवा काय झालं, एक फिश आहे ना, एक मासा असं मरायला टेकला होता बिचारा, आणि त्याला बघून बघून सानवीला असलं वाईट वाटत होतं, रडत होती अक्षरशः. तो मरायला आला होता बिचारा. वरती यायचा, फ्लोट व्हायचा आणि परत पडायचा, असं म्हणजे अंग त्याला शक्तीच नव्हती, अशी अंग टाकून द्यायचा. बहुतेक काहीतरी आजारी झाला असावा तो. अजून बाकीचे तर फिश आहेत अजून चांगले. तर आत्तापास आत्तापर्यंत आणल्यापासून दोन महिन्यामध्ये दोन मासे मेलेले आहेत आपले. आणि मला असं वाटतं एक तर तो सकर होता, तो काही खा खाल्लं नाही त्यांनी, त्याच्यामुळं मेला, आणि दुसरा आहे तो आजारी पडल्यामुळं मेला. बाकीचे तर फिश अजून चांगले दिसत आहेत, पण कसं नाजूक जीव आहे तो, त्याला काय लागत नाही असं आजारपण यायला मरायला. तरी मी आहे ना स्वच्छता ठेवत असते. आत्ता गणपती बसायच्या अगोदरच मी फिश टँक साफ करून घेतला होता. हां, एक फिश मेला. आमच्या अगस्त्याचा आवाज बसलाय, त्याला बरं नाही आहे, खोकला येतोय, कफ आहे, आवाज बसलाय है ना बाबू. आता सगळीकडे ना लहान पोरांची साथच आहे जरा आजारपणाची. हां, का खोको येतो, कसं खोको येतो? <laughs> आता सध्या ना आजारपणाची साथच आहे, सगळीच लहान मुलं आजारी आहे, त्याच्यामुळे काळजी घ्या. आणि आमच्या फिशचं तेच सांगत होते की फिश टँक आहे ना आमचा पंधरा दिवस झाले क्लीन करून, आणि आता परत आलाय तो फिश टँक क्लीन करायला, कारण आता एक फिश मेला ना, तर म्हटलं पाणी बदलून टाकावं, दुसरं म्हणजे ॲड करावं त्याच्यामध्ये. तर बघू आता आज कंटाळा आलाय, आज उद्यामध्ये ते मी बदलणार आहे, कारण सॅटर्डे संडे झाला ना एकदम मंडेला काहीतरी नवीन काम घ्यायचं म्हणजे एकदम कंटाळा येतो. कारण आज आहे ना घरामध्ये भरपूर पसारा आहे, तो मी क्लीन करणार आहे, कारण आज मी सुद्धा ह्या वर्षी उपवास पकडलेला आहे Navratri चा, म्हणजे नऊ दिवस नाही पकडला, फक्त बसता उठता उपवास पकडणार आहे मी. तर तो उपवास पण आहे, तर त्याच्यामुळे जास्त काही लोड नाही आहे स्वयंपाकाचा, खाय खाणं पिणं बनवत बसायचा, त्याच्यामुळे फक्त स्वच्छता क्लिनिंग असं सगळं आज प्लॅन करणार आहे मी. तर असो आजचा ब्लॉग कंटिन्यू करा. आता अगस्तीने नाश्ता केला आहे, आता त्याला आंघोळ घालायची आहे. वाजलेत जवळजवळ दहा, पावणे दहा झालेत. मशीनला कपडे लावत आहे आता. चला व्हिडिओ कंटिन्यू करा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर काय करा बाबू, लाईक म्हण, लाईक आणि सबस्क्राईब. हां, बघितलं का, त्याला लाईक म्हटलं की तो सबस्क्राईब म्हणतो, खूप हुशार आहे. चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलले होते की पितृपंधरवड्यामध्ये सगळ्यांच्या घरामध्ये पित्र वगैरे असतात, त्याचप्रमाणे माझ्या घरामध्ये सुद्धा होती. सासूबाईंची आयुनोमी आणि सासऱ्यांचं पित्र, दोन्ही वेळेला ना मी जो काही पित्राचा संपूर्ण स्वयंपाक असतो ना तो मी केला होता. आणि प्रत्येक रेसिपी शूट नाही करत बसले, कारण आपल्याला लवकरात लवकर हा स्वयंपाक करायचा असतो, मदतीला मला कोणीच नव्हतं आणि एवढ्या सगळ्या भाज्या करायच्या, एवढा सगळा स्वयंपाक करायचा, तर त्याच्यामुळे मी काही शूट वगैरे करत नाही बसले. डायरेक्टली जेव्हा माझा स्वयंपाक झाला ना तेव्हा जस्ट मी हे शूटिंग काढलेलं आहे. तर बघू शकता मस्तपैकी सगळे ए टू झेड भाज्या इथे केलेल्या आहेत मी. खीर, कढी, आळूवड्या, सगळ्या प्रकारच्या भजी, फक्त आहे ना थापीवडी राहिली होती बघा करायची, बाकी आहे ना सगळं म्हणजे सगळं मी केलं. आणि नंतर त्याच्यानंतर अयुनोमी झाल्यानंतर सासऱ्यांचं पित्र होतं, तर सासऱ्यांच्या पित्राच्या दिवशीसुद्धा सेम सग सगळ्या भाज्या त्याच पद्धतीने मी केलेल्या होत्या. आणि ना या मुलांना बघता बघता हे सगळं करणं ना खरंच खूप म्हणजे इम्पॉसिबल आहे. दोन तास तर कमीत कमी ह्या स्वयंपाकाला लागतात आणि नॉनस्टॉप जर केलं तर दोन तासात होतं, पण सगळी तयारी के असेल ना तर पटकन पण होऊ शकतं, पण मलाच तयारी सगळी करायची आणि मलाच सगळं बनवायचं, तर त्याच्या आणि मुलांना पण बघायचं, तर त्याच्यामुळे त्याच्यामुळे कितीही घाईघाई केलं ना तरी वेळ हा होतोच. आणि एकामागे एक ह्या भाज्या करायच्या त्या भाज्या करायच्या असं ना खूप गडबड गडबड होत असते. पण ठीक आहे, वर्षातून एकदा आपल्या पितरांसाठी आपल्या पूर्वजांसाठी हे एवढं तर कष्ट आपण नक्कीच करू शकतो. खा ना, खा खाऊ खा. आणि अगस्त्यचं जसं मी मगाशी म्हणाले ना की तो भरपूर पसारा काढतो घरामध्ये आणि बघू शकता तुम्ही तो स्वतःच आवरतो. म्हणजे त्याला जर मी म्हणले ना की आवर म्हणून कोणीतरी येणार आहे किंवा पटपट आवर, आता खूप पसारा झालाय, तर लगेच आवरायला घेतो. म्हणजे जेवढं तो त्रास देतो ना तेवढा समजूतदार पण आहे, पण जेव्हा त्रास देतो ना तेव्हा अगदी जीव हैराण होतो, म्हणजे नको नको वाटतं, असं वाटतं कुठेतरी पळून जावं. पण एक आई म्हणून आपल्याला हा सगळा त्रास सहन करणं गरजेचा गरजेचंच आहे, कारण आपल्यालाच हौस होती ना मुलांची, <laughs> त्याच्यामुळे आता हौस आपली चांगली फिटती आहे. आणि ठीक आहे, हेच त्यांचं बालपण आहे. आता सानवी आता जशी मोठी होती ना तशी तशी तिचा त्रास कमी होत चाललेला आहे, त्याचप्रमाणे अगस्त्यचं देखील होईल. काय खेळतात आणि पसारा घालतात तेवढाच त्रास असतो त्यांचा, थोडा आधीमध्ये किरकिर किरकिर होती ते आहेच. आणि माझी बऱ्याचदा चिडचिड पण होती, म्हणजे एकसाथ जर दोघांनी मला त्रास द्यायला लागले ना की माझं डोक्याची नुसती मंडई होऊन जाते. पण असं वाटतं ना कुठेतरी की हेच त्यांचं बालपण आहे आणि हे बालपण त्यांचं कधी परत येणार नाही आणि आपण हे त्यांचं बालपण जे आहे ते आपण सुद्धा एन्जॉय करायची ही जी फेज आहे ती, त्याच्यामुळे चिडचिड होतं होईल तेवढी ना मी कमीत कमी करायचा प्रयत्न करते.
आज घटस्थापनेची तयारी बघू शकता तुम्ही, ही अशी छान पानं आणलेली आहेत मी. आमच्याच सोसायटीमध्ये ना एक बिल्डिंग आहे आणि त्यांच्या घरामध्ये म्हणजे दाराच्या समोर इतकं सुंदर वेल आलेलं आहे अशा पानांचं. बघू शकता किती छान ग्रीन फ्रेश कलरची पानं आहेत आणि त्यांच्याकडनंच मी घेऊन आलेली आहे, कारण आता देवपूजा करायची आणि सगळे जे देव आहेत ते पानांवर बसवायचे आहेत, कारण आज घटस्थापना आहे. जसं पहिले मी म्हणाले घटस्थापनेच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. चला आता देवपूजा करून घेते आणि छान फ्रेश अशी पानं आणलेली आहेत त्याच्यावर मी देवाला बसवते, कारण आता मी रोडला जाऊन फुलं वगैरे आणायला मला जमणार नाहीये मुलांमुळे, त्याच्यामुळे इथनंच पानं घेऊन आले मी आणि देवाला दिवाबत्ती वगैरे करणार आहे. नऊ दिवस कंटिन्यू जो दिवा असतो ना तो मी देवाला दे ठेवत असते तिथे. तर चला आता देवपूजा करून घेते.
माझ्या घरामध्ये ना मी घट असे बसवत नाही. माझे ज्या चुलत सासूबाई आहेत त्यांच्याकडे त्यांच्या घरात घट आहे आणि माझ्या घरामध्ये कधी म्हणजे माझ्या ज्या सासूबाई आहेत त्या बसवत नव्हते, त्याच्यामुळे मी पण बसवत नाही. फक्त आपले जे देव आहे ना ते प्रॉपरली देवपूजा वगैरे करून पानांवर वगैरे बसवायचे. नऊ दिवस जो दिवा आहे तो लावायचा. आणि यावर्षी मी आहे ना बसता उठता उपवास पकडलेला आहे. पहिलं तर मी पकडत नव्हते, पण आता यावर्षी काय माझ्या अचानक म्हणजे मनात आलं, म्हणलं की ठीक आहे जाऊ दे, आपण तेवढं का होईना एक बसता उठता उठायचा जो दिवस असतो त्या दिवशी आपण उपवास पकडूया. तर त्याच्यामुळे तो एक उपवास मी केलेला आहे. जास्त काही सेवा करता येत नाही या नऊ दिवसामध्ये, कारण प पहिले पूर्वी ऑफिसची कामं असायची आणि आता लहान मुलं आहेत, तर त्याच्यामुळे जास्त अशी काही सेवा होत नाही. पण जेवढ हात जोडणे, देवाचं नामस्मरण करणे, मला वाटतं मनापासून केलेली ही जी भोळी भक्ती आहे ना तीच देवासमोर मान्य होते. तर त्याच्यामुळे जेवढं करता येईल, पॉसिबल आहे, मुलांना सांभाळून घरातली गोष्टी सांभाळून तेवढंच मी करते. जास्त दगदग करून घेत नाही, कारण हे पण करायचं ते पण करायचं, सगळ्या गोष्टी ओव्हरलोड आपण स्वतःवर करून घेतल्या की त्या त्याचा त्रास आपल्यालाच होतो. तर त्याच्यामुळे लिमिटमध्ये जेवढ्या होत आहेत गोष्टी तेवढ्याच आपण करायच्या.
नको गो दाबू माझ्या बाळा पाय माझे, नको गो दाबू, नको रे नको रे माझे पाय दाबू बाबू. <laughs> किती छान आहे बघा. मी दमले तर माझे पाय दाबते ग माझं बाळ. किती छान आहे ग माझं बाळ, माझे गुडघे दाबते. <laughs> आणि त्याच्या हलक्या हाताने मला एवढं बरं वाटलं, पण आता म्हणू पण नाही शकत दाब अजून म्हणून. <laughs> दाबतं ग माझं सोनं, मनाने दाबते. पोट कशाला दाबतोय, पोट नको दाबू. माझे सोनं लय छान आहे, लय गुणाचं बाळ आहे माझं, लय गुणाचं बाळ आहे.
तर देव करो आणि अगस्त्यला माझी अशी सेवा म्हातारपणी करायला लागू नये. देवाने मला चालतं बोलतं व्यवस्थित न्यावं, असं हे सगळं देवाच्या हातात येते, कोणी बघितलंय पुढचं. तर अजून एक महत्त्वाचं टास्क घरातलं क्लिनिंगचं, ते म्हणजे पेस्ट कंट्रोल. गेल्या वर्षीसुद्धा मी पेस्ट कंट्रोल करून घेतलं होतं या कंपनीकडून आणि ना खरंच खूप छान रिझल्ट आहे या कंपनीचा. तुमच्या घरात पण जर प्रॉब्लेम असेल ना काही, तर मी तुम्हाला जर हवं असेल ना तर या पेस्ट कंट्रोलवाल्यांची डिटेल मी देईल तुम्हाला नक्की. एकदा ते मारून गेले ना त्यांचं औषध, तर खरंच सात आठ महिने ना मला काहीच टेन्शन वाटलं नाही. खूप छान असं कुठलाही किडा मुंगी झुरळ काहीच माझ्या घरामध्ये नव्हतं. अक्षरशः पालसुद्धा क्वचित एखादी माझ्या घरामध्ये शिरायची. तर खूप छान आहे या पेस्ट कंट्रोलचा रिझल्ट. आणि त्याच्यामुळे मी म्हटले की चला आता वर्ष होत आलेलं आहे जवळजवळ आणि दिवाळीच्या अगोदर पटकन पेस्ट कंट्रोल वगैरे करून घ्यावं, कारण ह्या पेस्ट कंट्रोलचा राडा एवढा असतो ना, घरातलं किचनमधलं एक एक भांडं मला बाहेर काढावं लागतं, त्याच्यानंतर पे औषध वगैरे मारून गेल्यानंतर परत सगळं क्लिनिंग करावं लागतं आणि भांडी वगैरे सगळी घासून पुन्हा लावावी लागतात. तर खूप मोठं टास्क आहे. पूर्ण जो आठवडा आहे ना माझा, गेल्या आठवडा, तो पूर्ण याच गोष्टीमध्ये गेलेला आहे. एक दिवस पूर्ण भांडी काढायला, पेस्ट कंट्रोलचा एक दिवस, त्याच्यानंतर एक दिवस भांडी घासायला आणि त्याच्यानंतर पुढचे दोन ते तीन दिवस भांडी पुन्हा लावायला, घासलेली भांडी. कारण काढणं एकदम सोपं आहे पण परत लावणं एवढा वैताग आहे ना खरंच. तर त्याच्यामुळे मुलांना बघता बघताना पूर्ण अख्खा आठवडा मी याच्यामध्येच घालवला. पण म्हटलं की नाही होऊ दे, कारण किचन क्लीन तर सगळं अख्खं घर क्लीन असं मला वाटतं. एक वेळेला मी हॉल बेडरूमकडे मी दुर्लक्ष करेल, पण किचनमध्ये आहे ना मला जरा बऱ्यापैकी स्वच्छता लागते, तर त्याच्यामुळे वरच्यावर मी क्लिनिंग वगैरे काढत असते.
मगाश मगाश कसं?
<laughs> Charlie Chaplin. Zing. Let's see his movement.
Wow, माझं बाळ डान्स करतं. हा हा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. सॉरी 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 कर, मी फक्त एक गुड नाईट बंद करायला आले.
करा कसे डान्स.
हां, वाव, कर, छान छान.
Ding
कारण ते गाणं पण म्हणा की रे, नुसतंच डान्स करतो.
ding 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 ding. चल कर डान्स. डिंग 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 डिंग.
अगस्त्य हल्ली ना इतका नाचायला शिकलाय ना, त्याच्या अंगामध्ये ना रिदम आहे, बीट आहे आणि मला वाटतं हा गुण कुठून तरी त्यांनी ना माझा घेतलेला आहे, कारण मला खूप डान्सची आवड आहे. पहिली तर खूपच जास्त होती, आता हळूहळू ती मुलांच्या जबाबदारीमुळे कमी जरी पडलेली असली तरी पण रिदम आणि ती आवड जी आहे ना ती कायम आहे आणि तीच कुठेतरी ना अगस्त्यच्या सुद्धा अंगात आलेली आहे. खूप नाचत असतो तो, अजूनसुद्धा मी त्याचे व्हिडिओ बरेचसे शेअर करेल तुम्हाला. तर असं इथं बघू शकता तुम्ही फिश आहेत ना माझे, जरा थोडं काय प्रॉब्लेम झाला त्यांना माहिती नाही, एक एक दोन फिश मेलेले आहेत आणि मला असं वाटतं ते काही ना काहीतरी कारण आपल्याला एवढं समजत नाही, पण मी त्याची काळजी घ्यायचा अजून प्रयत्न करत आहे. खूप वाईट वाटतं की एवढा हौसेने घेतलं आणि असं जर झालं ना सगळा मूड जातो. आणि भाद भादवी पोळा जो असतो, बैल पोळा, तो आमच्याकडे साजरा केला जातो. रोडला ना आमच्या अशीच एक मिरवणूक निघाली होती छोटीशी छोटीशी बैलांची, तर तिथे आम्ही मुलांना घेऊन गेलो होतो बघायला. आणि घरीसुद्धा मी आहे ना बैलांची पूजा केली होती. ही जी बैलं आहेत ना ती मला मम्मी डॅडींनी आणून दिली, कारण माझ्या घरामध्ये ना बैलच नव्हते. आणि अनेशा मम्मी डॅडी त्या दिवशी येत होते घरी, तर त्यांनी येताना ना मस्त ही अशी मोठी बैलं आणलेली आहे आणि त्याची मी पूजा केली होती त्या दिवशी. तर असो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मैत्रिणींनो काळजी घ्या, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.